माझं नाव गायकवाड सविता तानाजी आहे. मी यवत येथे दोन वस्तीवरती राहते. मी माझ्या परि मी आणि माझ्या आई वडील वडील व परिवारांसोबत राहते. माझे माझे वडील तीन वर्ष झाले एक्सपायर झालेले आहेत. एकोणतीस तारखेला मी आणि माझी आई आम्ही दोघी दोघीजणी आणि माझी बारकी बहीण बहीण ती डोक्यामध्ये जरा मंद आहे. आम्ही तिघीजणी घरी होतो आणि मा माझे तीन भाऊ आणि एक बहीण ती बाहेर गेलेली होती. घरी घरी आम्ही तिघीच असलेले ते त्यांनी पाहून आम्हाला शिवीगाळी केली, अशील अशील शिवीगाळी केली. आम्हाला म्हणले तुम्ही बांधाच्या बाहेर आहे, आम्ही बघतो तुम्हाला असं असं करतो, तुम्हाला जास्त माज आला आहे, तुमचं माज जिरवतो, अशा विचित्र भाषेमध्ये. आणि तुम्ही मागासवर्गीय आहात, महारडे महारडे तुम्ही इथं राहण्याची लायकी नाही, अशा जातीविरुद्ध त्यांनी विचित्र विचित्र भाषेमध्ये त्यांनी आम्हाला शिवीगाळी केली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो नाही आहे त्यांच्याकडे, गेलो नाही म्हणून ते द सर्वजण जवळजवळ दहा पंधरा जण काठी कुऱ्हाड्या काय असेल ती वस्तू घेऊन ते आमच्याकडे आले मारायला. मग त्यांनी वा आम्हाला दोघींना, मी घरात मम्मी स्वयंपाक करत होती दारामध्ये, मम्मी स्वयंपाक केला आणि पाणी टाकायला गेली तर ते दो एक म पहिला सर सर्वजण आले, पण एक मुल मुलगा आला त्यांचा मयूर म्हणून, तर तो आला असा मम्मीच्या अंगावरती ह्यांनी लाकडाने ह्यांनी काठीने वार करायला लागला. आणि मग मी सोडवायला बाहेर निघाले म्हणून त्यांनी मम्मीला सोडलं आणि मला आतमध्ये दाबलं दा आणि तिथं मारहाण केली. आणि शंकर दोरगे व म आणि त्यांची बायको, आई आणि असे बरेच जण होते. मग त्यांनी काही जणांनी मम्मीला पॅक पकडलं आणि मम्मीला मारहाण केली. मम्मी खाली पडली तरी पण त्यांनी त्यांना काहीसुद्धा वाटलं नाही, त्यांनी जास्त मारलं उलट. आणि मला त्यांच्या मुलांनी आतमध्ये मारलं आणि शंकर दोरगे परत आला, त्यांनी मारलं आणि त्यांची बायको आणि आई ह्यांनीही मला खूप मारलं. आणि त्याच्या आधी पंधरा दिवसापूर्वी पंधरा ते वीस तीन तीन जानेवारीला मी पोलीस कंप्लेंट केली होती. मी रानात जात असताना असं वाईट वाईट हेतूने मला त्यांनी त्या मुलांनी हे केलं, त्यामुळं मग मी प पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली असता पोलीस घरी आले, एकशे बाराला कॉल केला, मग पोलीस घरी आले आणि त्यांच्यासमोर त्या मुलांनी मला धमकी दिली की जरी तू कोणताही साहेब येऊ दे, पोलीस येऊ दे किंवा मोठा अधिकारी येऊ दे, त्याच्यासमोर मी तुला जिवंत मारून टाकेन. मग त्यांनी ते जे पोलीस आले होते तर ते त्याला म्हणले तू अशी भाषा वापरू नकोस, ते पण त्या त्याला बोलले. पण त्या त्याच्यानंतर काही दिवसानंतर ते पोलीस मला म्हणले हा विषय आता आपण इथे थांबू, जर आपलं जर काही नसेल किंवा तो कसा त्याच्याकडं का तो डायरेक्ट बोलला की माझ्याकडे असं काही नाही आहे आणि तुम्ही मला तुम्ही तू माझं नाव घ्यायचं नाही. म्हणून पोलीस म्हणले जर आपल्या बांधाच्या आत कुणी आलं आणि आपल्यावरती वार केला तर मग आपण पाहू. मग त्याच्यानंतर त्याने आज एकोणतीस तारखेला संध्याकाळी साडेसहा ते सात साडेसात ह्या दरम्यान मारहाण केली.
मी उत्तम दत्तात्रय गायकवाड अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीत काम करत करत आहे. पण आज आमच्या गायकवाड फॅमिलीतील एक दुर्दैवी घटना घडली. एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी जो गायकवाड परिवारावर जो अमानुष हल्ला के झाला, त्या अमानुष हल्ल्यामुळं आमचं गायकवाड परिवार भयभीत झालेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये जे दोरगे आणि गायकवाड जो असा वाद होता, ज्या वादाला आणि गायकवाड आणि दोरगे परिवाराला, त्या दोरगे परिवाराने गायकवाडांच्या संदर्भामध्ये जो त्रास दिला, हाणमार केली, ही कधीच स्वतंत्र काळापासून गायकवाड आणि दोरगेंमध्ये आज आजपर्यंत कधीही भांडण झालं नाही. परंतु ज्या दोरगे परिवाराने जे समस्त दोरगेंना आणि समस्त गायकवाड परिवाराला जे गालबोट लावलेलं आहे, अशा कुटुंबाला दोरगे परिवाराने सहकार्य करू नये आणि अन्यायग्रस्त गायकवाड परिवाराच्या पाठीशी आपण उभं राहावं असं समस्त ग्रामस्थांना मी प्रामाणिकपणाने आव्हान करतो. जाती तेढ आपल्या गावामध्ये कधीही झाली नव्हती, ते आज केवळ गायकवाड कुटुंब एकटं तिकडं असल्याकारणाने ही ह्यांनी चाल केलेलं आहे. म्हणून मी तमाम गायकवाड परिवाराला आव्हान करतो की आणि समस्त आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आव्हान करतो की की इथून पुढच्या आगामी काळामध्ये आपण आत्ता तरी त्याचा बोध घेणार आहे का नाही, त्यामुळं हा आपल्याला बोध शिकवणार आहे आणि ह्या निमित्ताने आपण एकत्रित येणं हे गरजेचं आहे. की एक एक असल्याच्या नंतर कशा पद्धतीने एका एकाला सुट्ट करून हल्ले करण्याचा प्रयत्न करतात हे आपण आत्ता तरी ओळखून घ्यावं. जर आपण जर ओळखलं नाही तर इथून पुढचा काळ इतका अडचणीचा येईल. तर <clears throat> मन मन केलेले की रात्र वायऱ्याची, तर रात्र तर वायऱ्याचीच आहे, परंतु उद्याचा दिवससुद्धा वायऱ्याचा निर्माण होणार आहे. आणि म्हणून मी तमाम यवत आणि यवत पंचक्रोशीतील सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांना आव्हान करतो की की ह्या गायकवाड कुटुंबाच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभं राहावं. आणि ह्याच्या पुढचंही मी पोलीस खात्याला नम्र आव्हान करतो. आदरणीय येथले प्रभारी अधिकारी नारायणजी देशमुख साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्याच्या नंतर तो तो गुन्हा दौंडच्या विभागीय पोलीस विभागीय अधि अधिकाऱ्याकडे गेलेला आहे. परंतु ही जी आरोपी आहे आजही गावामध्ये मोकाट हिंडत आहे आणि जर असे मोकाट हिंड हिंडत असताना नुसतं गुन्हा दाखल करून त्याचा उपयोग नाही, तर त्या संदर्भामध्ये दखल घेऊन त्यात आरोपीला तात्काळ अटक जर केली तर ह्या गुन्ह्याचा जरब बसत नाही, तर फक्त कागदावर कलम राहत्यान आणि आरोपीला अभय भेटन अशा प्रकारचे वातावरण निर्माण यवत आणि यवत पंचक्रोशीमध्ये झालेलं आहे. आणि म्हणून मी तमाम कार्यकर्त्यांना आणि समस्त समस्त ग्रामस्थांच्या मंडळीला आवाहन करतो की आमच्या गायकवाड कुटुंबावर जे अन्याय अत्याचार झालेला आहे त्या अन्याय अत्याचाराला मुठपाती देण्यासाठी गायकवाड परिवाराला आपण त्याला साथ द्यावा अशा प्रकारचं नम्र आवाहन करतो.
मी दत्तात्रय डाडर, पुणे जिल्हा अध्यक्ष, झोपडपट्टी सुरक्षा दल. आत्ताच आमचे मार्गदर्शक उत्तम भाऊ गायकवाड यांनी जे म्हणणं मांडलं की फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये महिलांचा हा आदर केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक पायंडा घालून दिलेला आहे की परस्त्री ही माते समान, आणि असे असताना साधू संतांच्या महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्रामध्ये जर आई बहिणीचा अपमान केला जात असेल तर याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट दुसरी कुठली नाही. यवत गाव हे सामाजिक सलोखा बाळगणारं गाव असून या गावामध्ये अशी घटना घडत आहे हे पाहायला गेलं तर अत्यंत खेदाची बाब आहे. गायकवाड कुटुंब जे दोरगेवाडीमध्ये राहतं आणि सर्व जाती धर्मीयांना समभाव मानून चालणारं हे गायकवाड कुटुंब, या गायकवाड कुटुंबामधले आंबेडकरी चळवळीचा उदय करणारे उत्तमरावजी गायकवाड, ज्यांनी कायमच शोषित पीडितांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं आणि त्यांच्याच भावकीतले असणाऱ्या कुटुंबावर असा अन्याय होत असेल तर हे आंबेडकरी चळवळीला कदापि सहन हो न होणारी बाब आहे. अशा गोष्टीमध्ये जर हे भांडण पुरुषांचं असतं किंवा भांडावरून असतं तर ती ही गोष्ट मान्य केली असती, परंतु महिला माता भगिनी घरी असताना अमानुषपणे जाऊन त्यांच्यावर बेदम मारहाण करणे, जातीवाद करणे, हे मारड्या तुला बघूनच घेतो अशा प्रकारची आवारची भाषा करणे हे आपल्या महाराष्ट्राला शोभणार नाही. पोलीस प्रशासनाने या प्रा याबाबतची सखोल चौकशी करून या माता भगिनींना न्याय द्यावा, अन्यथा आंबेडकरी चळवळ विविध सामाजिक संघटना या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहणारच आहोत. परंतु पोलीस प्रशासनाने योग्य कारवाई करून सदर आरोपीला वेळेत पकडून त्यांना जाब विचारावा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी. हा यवत गावामध्ये सामाजिक सलोखा हा अबाधित राहील, कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव केला जाणार नाही, अशी शाश्वती आंबेडकरी चळवळ ही कायम देत आलेली आहे. आणि कुठल्याही जाती धर्माचं आंदोलन असेल, कुठल्याही जाती धर्माला न्याय मागण्याचं कुठली भूमिका असेल, त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही कुठल्याही आंदोलनात उभे राहिलेलो आहोत. हा महाराष्ट्र हा बहुभाषिकांचा महाराष्ट्र आहे. भारत देश हा बहुभाषिकांचा आहे. महाराष्ट्राचा बिहार जर होत असेल आणि आया बहिणीची आबरू जर वेशीवर टांगली जात असेल तर या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळ कधीही खपवून घेणार नाही. झोपडपट्टी सुरक्षा दल यांच्या माध्यमातून सांगतो की झोपडपट्टी सुरक्षा दल गायकवाड कुटुंबियांच्या मागे ठामपणे उभी राहील.